हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि उद्या आहे महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीची माझी तयारी चालू आहे, कारण महाशिवरात्री असल्यावर आपल्याला अभिषेक करायचा असतो महादेवांना. खूप तयारी असते, बाहेर जायचं असतं मंदिरात. त्यामुळं मग मी देवांची उजळून घ्यायचं काम आजच करणार आहे. म्हणजे उद्याच्याला मला पूजा लवकर करून घेईल मी. त्यामुळं मग माझं चालू आहे आज पूजा करायचं. महाशिवरात्री हा आपला हिंदू सण आहे आणि आपण ख खरंच खूप महत्त्वाचा सण आहे. महादेवाची उपासना करायचा एक एक वेगळा अनुभव आपल्याला महाशिवरात्रीला येतो. शिवपार्वतीचं लग्न हे महाशिवरात्रीला झालं होतं. त्या ह्यावेळेस एकोणीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आली आहे. बऱ्यापैकी फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यातच महाशिवरात्री येते, तर त्यामुळं खूप महत्त्वाची मानली जाते. महाशिवरात्रीची उपासना जे करतात त्यांचं जीवन खरंच चांगलं होतं आणि आयुष्यातील अंधकार कमी होतो आणि अज्ञानावर आपण मात करू शकतो. त्यासाठी सर्वांनी महाशिवरात्रीचा उपवास करावा, जागरण करावं. आपण मोबाईल घेऊन तर रोजच बसतो बारा वाजेपर्यंत, पण या दिवशी आपण जर पूजा केली तर खरंच ती पूजा खूप महत्त्वाची असते. त्यासाठी महाशिवरात्री मला वाटतं खूप महत्त्वाची आहे, कारण महादेवावर माझी खूप श्रद्धा आहे. त्यामुळं मग मी आजच तयारी करायला घेतली आहे, कारण उद्या खूप गडबड होते आणि म्हणावं अशी पूजा होत नाही. कारण प जर आपण देव उजळायला घेतले, सगळे भांडे उजळायला घेतले तर आरामात दोन तास जातात. त्यामुळं मग मी ठरवलं आजच करून घ्यायचं. त्यामुळं मी सगळे देव उजळून घेतले पहिल्यांदा, नंतर मग देवांचे सर्व भांडे मी उजळून घेईल, कारण आपल्याला पूजेमध्ये सर्व भांडे लागतात आणि जर उजळलेले नसेल तर आपल्याला खूप कसंतरी वाटतं. आणि तांब्या पितळेचे भांडे उजळल्याशिवाय घेतले तर त्याचा कलर असं क वेगळाच वाटतो. त्यामुळं मग पहिल्यांदा उजळून घेतले की मग छान दिसतात. तर एक एक आणि मी घरी बनवलेल्या पावडरनेच देव उजळून घेते आज. मग उद्याच्याला मी अभिषेक करेल देवांचा. तर छानपैकी देव एक एक करून मी सगळे उजळून घेईल. याच्यात मला दोन तास आरामात जातील.
नंतर मग देवांची पूजा करेल, कारण आज आम्हाला जरा बाहेर जायचं होतं, त्यामुळं मग मी सकाळी उजळून घेईल आणि नंतर मग संध्याकाळी महाशिवरात्रीसाठी जे सामान लागते तेही मला आणायला बाजारात जाय जायचं आहे. त्यामुळं मग मी पहिल्यांदा तयारी करून घेते. महाशिवरात्रीला काय लागायचं, काय पाहिजे, किती वस्तू पाहिजेत आपल्याला, आपल्याला रुद्राभिषेकासाठी काय कमी पडते, हे सगळ्या गोष्टीचं आपल्याला पूर्वनियोजन करावं लागतं. तर नंतर श्रीही माझं बघून देवांना उजळते. पण आपण जसं मुलांना पहा आपलं पाहतात तसं मुलं अनुकरण करतात. मला असं पहिल्यांदा वाटायचं की मुलं करत न देवपूजा हे करत नाहीत, पण जर आपण आपल्या घरातूनच सुरुवात केली की आपण आपल्या मुलांना शिकवलं की आपण देवपूजा करतोय, मग आपलं बघूनच आपली मुलं ही देवपूजा करणार आहेत आणि देवाची उपासना करणार आहेत. तर श्री खूप छानपैकी उजळत आहे. सगळे देवांना उ मी हे उजळून ठेवले होते, धुवून ठेवले होते, तर त्याने घेतले आणि नंतर अजून त्यालाही उजळायचे होते. तर खूप छानपैकी उजळतोय तो, छानपैकी ब्रशने घा त्यांना घासल्यासारखं करतंय. म्हणजे जे आई वडील अनुकरण, आई वडिलांचं अनुकरण मुलं खरंच खूप छान करतात. नंतर मग देव देवघर मी स्वच्छ करून घेतलं. जर देवाच्या तेलाचे डाग पडले होते तेही मी घासून घेतले. तर मी हे घासण्यासाठी सफ म्हणजे एवढं काही लिक्विड बनवत नाही, तर लगे फक्त आपल्या लिक्विड बारने घासून घेतलं तर लगेच निघलं देवघर, खूप छान निघलं. नंतर मी हे सगळं तुम्हाला दाखवते मी किती छान स्वच्छ करून ठेवलं, कारण सुकायला ठेवलं तर मग नंतर लवकर डाग पडत नाहीत, म्हणून मग मी छान सुकायला ठेवलं. हे पुसू आधी धुतल्यानंतर अगोदर पुसून घेतलं आणि नंतर मग एका पाटावर मी सुकायला ठेवलं, जेणेकरून त्याच्यावर डाग पडणार नाही. आणि असं सुकून ठेवलं तर लवकर डाग पडत नाहीत, नाहीतर लगेच देवांवर डाग पडतात आणि आपल्याला लवकर लवकर म्हणजे नंतर उजळावं लागतात. तर असं केलं तर आठ पंधरा दिवस म्हणजे उजळावं लागत नाही. पण आपण जसं सण येतील, जसं काही आलं तर उजळतोच, पण डाग पडू नये अशी अपेक्षा असते. कधी कधी आपल्याकडनं राहून जातं उजळायचं काही काम आलं तर, त्यामुळं मग मी डाग पडू नये याची खबरदारी घेते. तर इकडं देव मन देवाचं मंदिर, वरच्या मूर्त्या मूर्त्याही मी आज स्वच्छ करून घेतल्या आहेत आणि त्यांचा अभिषेक घातला आहे त्यांना. स्वच्छ
सन्माननीय सतीजी नोकरे यांचे दोन्ही परिवारातर्फे सहर्ष स्वागत. सामाजिक कार्यकर्ते निरव उबाळे.
यांचे दोन्ही परिवारातर्फे सहर्ष स्वागत. सामाजिक कार्यकर्ते करण गोटू यांचे दोन्ही परिवारातर्फे सहर्ष
या ठिकाणी हरिभक्त परायण ऋषिकेश महाराज चोरगे, आपलं मनापूर्वक स्वागत.
सहर्ष स्वागत.
महाराजांना विनंती, व्यासपीठावरती यावं. माध्यमाचे भवानराजे केडेकर, मनापूर्वक स्वागत, व्यासपीठावरती यावं.
नंतर आम्ही गेलो होतो लग्नाला रात्री. तर लग्न हॉल घरापासून जास्त दूर नव्हता, जवळच होता, त्यामुळं आम्ही गेलो होतो. आणि लग्न सात वाजताच होतं, त्यामुळं उरकून जायचं होतं, त्यामुळं जरा घाईघाईच झाली. मग नंतर आम्हाला येऊन आम्हाला बाजारात जायचं होतं जरा खरेदी करायला, त्यामुळं मग आम्ही लग्नाला अगोदर गेलो, कारण वेळेत लग्नाला गेल्यावर बरं वाटतं, नाहीतर लग्न होऊन गेल्यावर कसं जाण्यास काय अर्थ नाही. लग्न लावण्याच्या अगोदर जायला पाहिजे, त्यामुळं आम्ही लग्न चालू व्हायच्या अगोदर गेलो. लग्न लागलं तर इथं खूप छान त्यांनी डेकोरेशन केलं होतं, एकदम फ्लावरचं, असं युनिक वाटत होतं जरा, म्हणजे खूपच युनिक वाटत होतं. इथं सगळ्यांचे सत्कार चालू होते आणि फुलांचं एवढं डेकोरेशन छान वाटत होतं. रात्रीची वेळ होती तरी पण असं एकदम फ्रेश फ्रेश वाटत होतं. आणि बऱ्यापैकी लग्न हे आजकाल रात्रीच असतात, कारण सगळ्यांना सुटेबल टाईम हा रात्रीच असतो. आणि सकाळी म्हटलं की मग कोण येतं कोण नाही, सगळ्याचे जॉब असतात, मग खू खूप सुट्टी काढून जावं लागते. त्यामुळे ही खरंच छान वाटतं की रात्री गेल्यानंतर. आणि आता उन्हाळा असल्यामुळे उन्हाचाही त्रास होत नाही, त्यामुळं छान गोष्ट आहे की रात्रीचं लग्न असतात आणि रोषणाईमुळं खूप छान वाटतं रात्रीचे लग्न. आणि ते डेकोरेशन खूप छान केलं होतं. आता प्री वेडिंग शूट तर काय सगळेच करतात आणि खूप छान केलं होतं त्यांनी ड्रेस ते, कारण ह्या आठवणी आपल्या जन्मभर राहतात. प्री वेडिंग शूट केलेलं खूप छान केलं होतं त्यांनी आणि डेकोरेशनही खूप छान केलं होतं. तर जरा महाराजा स्टाईल वाटत होतं, त्यामुळं सगळ्यांनाच खूप आवडलं. तर इथं स्टॉल लागले होते, तर पाणीपुरी, भेळ, चाट, आईस्क्रीम, फ्रूट्स असे सगळे इथे स्टॉल लागले होते. आणि लहान मुलांना तर मग काय इकडे तिकडे पळायचंच होतं. तर खूप छान आणि जेवण हे खूप टेस्टी होतं. असं वाटतच नव्हतं की आपण लग्नात जेवण करतोय, कारण बऱ्यापैकी आता लग्नात एवढं काही टेस्टी जेवण देत नाहीत, पण हे जेवण इतकं टेस्टी होतं. नंतर आम्ही बघतोय हे बैलगाडी लग्नामध्ये इतकी छान आखीव रेखीव अशी बैल हे सागवानाची आहे असं सगळेजण म्हणत होते आणि खूप छान बैलगाडी आहे, असं शेतकऱ्याचं फील खूप छान येत आहे, म्हणून सगळ्यांचं लक्ष फक्त त्या बैलगाडीकडं होतं. आणि हा आपल्या हिंदूमध्ये स सगळा संसार देतातच, तर त्याच्यापैकी रुखवत दिला आहे बऱ्यापैकी. भांडे हे नाही दिले, पण असं नाही का खायचे सगळे पदार्थ त्यांनी दिले आहेत. भांडे फक्त डबे दिले आहेत. आणि तुळशी वृंदावन तर आपल्या हिंदूमध्ये अगोदर दिलं जातं. आणि या समया तुम्हाला खूप आवडल्या, खूप छान समया दिले, खरंच खूप छान वाटते. आता आपल्या हिंदूमध्ये खूप सण असतात, सणांना गौरायांना लागतात. तर मी बैलगाडी तुम्हाला अजून एकदा दाखवते. किती छान बैल आहेत, त्यांचे डोळे, म्हणजे एक ना एक गोष्ट एवढी आखीव रेखीव होती, तर मला खूपच आवडली. नंतर आपल्या तांब्या पितळेच्या वस्तू तर आपल्या देतातच, सूप दुर्डी हेही द्यावंच लागतं मुलीला. आणि आम्ही पूर्ण फॅमिली गेलो होतो लग्नासाठी. नंतर आम्ही जेवण केलं, रुखवत बघितला, कारण महिला तर असल्या की रुखवत बघतातच. तर अशा प्रकारे आम्ही लग्न अटेंड केलं. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.